मन शांत नाही? रात्री झोप लागत नाही? डोक्यात विचारच विचार चालू आहेत? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मी सांगणार आहे स्वामी समर्थांचा असा एक गुप्त उपाय जो हजारो भक्तांनी अनुभवला आहे. आजकाल प्रत्येक जण तणावात आहे. पैशांची चिंता, घरातील समस्या, नोकरीची भीती, मन सतत थकल्यासारखं वाटतं. पण आपण एक गोष्ट विसरतो, आपण एकटे नाही. स्वामी समर्थ म्हणतात, चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मन शांत करण्यासाठी पहिली गोष्ट, स्वतःवरचा ताण सोडा. जे आपल्या हातात नाही ते स्वामींच्या चरणी सोडा. हा उपाय रोज करा. एक, सकाळी उठल्यावर तीन वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ. दोन, डोळे बंद करून पाच मिनिटं श्वासावर लक्ष द्या. श्वास आत, स्वामी. श्वास बाहेर, समर्थ. तीन, झोपण्याआधी दिवसातील चिंता स्वामींना सांगा. फक्त सात दिवस करा, मन हलकं वाटायला लागेल. एका महिलेला खूप तणाव होता. डॉक्टरांनी औषध दिलं, पण ती रोज हा उपाय करू लागली आणि काही दिवसांनी तिच्या चेहऱ्यावर शांतता दिसू लागली. कदाचित आज तुम्हालाही शांतता हवी आहे. आज रात्री झोपण्याआधी एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, आणि कॉमेंटमध्ये लिहा, माझं मन शांत होईल. व्हिडिओ शेअर करा, कदाचित कुणाला आज ह्याची गरज असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.